Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, तो मुलगा आहे. तो मुलगा आहे. तो मुलगा आहे. He is a boy. He is a boy. He is a boy. तो मुलगा आहे. सेकंड सेंटेन्स, मी 18 वर्षाचा आहे. मी 18 वर्षाचा आहे. I am 18 years old. I am 18 years old. I am 18 years old. मी 18 वर्षाचा आहे. मी माझा गृहपाठ करत आहे. मी माझा गृहपाठ करत आहे. करत आहे. मी माझा गृहपाठ करत आहे. I am doing my homework. I am doing my homework. I am doing my homework. मी माझा गृहपाठ करत आहे. नंबर 4, मी रात्रीचे जेवण बनवत आहे. मी रात्रीचे जेवण बनवत आहे. मी रात्रीचे जेवण बनवत आहे. I am cooking dinner. I am cooking dinner. Cooking dinner. Dinner म्हणजे रात्रीचे जेवण. कुक म्हणजे स्वयंपाक करणे, परंतु त्याला ING प्रत्यय लावलेला आहे म्हणून ते काय झालं? कुकिंग, म्हणजे ही चालू क्रिया झाली. नंबर 5, मी चहा पित आहे. मी चहा पित आहे. I am drinking a tea. I am drinking a tea. Number 6. मला खूप भूक लागली आहे. मला खूप भूक लागली आहे. I am a very angry. I am very hungry. I am very hungry. मला खूप भूक लागलेली आहे. मी जायला तयार आहे. मी जायला तयार आहे. I am ready to going. I am ready to go. I am ready to go. I am ready to go. मी जायला तयार आहे. नंबर 8. तू चांगलं काम केलं आहे. तू चांगलं काम केलं आहे. तू चांगले काम केले आहे. तू चांगले काम केले आहे. You have done a good work. You have done a good job. You have done a good job. Number 9. मी आता जातो. मी आता जातो. मी आता जातो. I am leaving now. I am leaving now. I am leaving. I am leaving now. Leaving now. I am leaving now. आता मी जातो.
मी काही संत नाही. मी काही संत नाही. मी काही संत नाही. I am not a saint. I am not a saint. मी काही संत नाही. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन पाहणारे असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.